पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यातल्या उर्से गावात एक गाव एक गणपती एक मूर्ती ही संकल्पना गेल्या एकावन्न वर्षांपासून राबवली जाते. गावात एकोपा आणि ऐक्य कायम राहावं म्हणून एकोणीसशे त्र्याहत्तर साली गावातील नागरिकांनी एकत्र येऊन धनंजय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाची स्थापना केली. मंडळातर्फे गावात सार्वजनिक गौरी गणपती उत्सवाला सुरुवात झाली. या गणेशाशिवाय गावात कुठेही मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेशोत्सवाचा खर्चही गावकरी लोकवर्गणीतून करतात. विशेष म्हणजे मूर्ती विकत घेण्याचा तसंच पूजेचा मान गावातल्या नागरिकांना दिला जातो आणि लॉटरी काढून त्याची निवड केली जाते. दरवर्षी सामाजिक संदेश देणारे आकर्षक असे देखावे तयार केले जातात. त्याची सजावट सुद्धा गावातल्या तरुणांमार्फतही केली जाते. यावर्षी विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा देखावा साकारण्यात आलाय.
विघ्न विनाशक म्हणती तुझला, विघ्न विनाशक म्हणती तुझला, तू आमुची प्रेरणा.
बावन्न वर्ष झाले अ, सातत्याने हा एक गाव एक गणपती या संकल्पनेने तिथे हा उत्सव साजरा साजरा केला जातो. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील सर्व तरुण एकत्र येतात. जे कोणी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतात त्यांना देखील या उत्सवानिमित्त एकत्र येण्यास संधी मिळते, आपापले विचार मांडण्याची संधी मिळते. अ, अ, सर्व जे अ, अ, कोणी लहान, तरुण, मोठे जे आहेत ते एकत्र येऊन आणि अ, गावातील एकोपा जपला जातो.